आज आपण बघणार आहोत बिस्किट ड्रायफ्रूट मोदक. तळायचं नाही, भाजायचं नाही, तात्काळ होणारे मोदक. यासाठी ओरिओ घ्या, पार्ले घ्या, कुठलेही चालते, पण शक्यतो ओरिओ घेतलेच त्यातलं क्रीम आपल्याला वापरता येणार आहे. जर पार्ले असेल तर ते आपल्याला वेब क्रीम किंवा आईस्क्रीम सुद्धा त्यात टाकता येतं, परंतु आईस्क्रीम हे वितळण्याची भीती असते. मग तुम्हाला साधी घरातली सायसुद्धा त्यामध्ये वापरता येईल. तर मी इथं घेतलेले आहेत ओरिओ बिस्किटचा एक पुडा घेतलेला आहे. ड्रायफ्रूटसाठी मनुके घेतलेले आहेत, बेदाणे, आणि यामधलं क्रीम बाजूला काढून घ्यायचं. या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किट हाताने थोडं बारीक करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्यात थोडंसं दूध, आपलं दूध कोमट असेल, तापवलेलं असेल, कोमट नसेल तरीसुद्धा चालतं, ते दूध यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपण हे बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतल्यानंतर तुम्हाला पुढील कृती दाखवतो. या पद्धतीने आपण मिक्सरमधून हे बिस्किट, ओरिओचे बिस्किट विदाऊट क्रीम बारीक करून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घ्यायचे. दूधला थोडा दूध दूध पोच कर. आता आपण बिस्किटच्या पावडरमध्ये दूध टाकतोय. 1-2 टीस्पून टाकायचं, एकदम जास्त टाकायचं नाही. घट्ट झालं पाहिजे, चपातीपेक्षाही घट्ट. चपातीला जे कणिक मळतो आपण त्यापेक्षा घट्ट हे झालं तर आपल्याला साच्यामध्ये मोदक करण्यासाठी सोपं होतं. हे पहिलं मी मळून ठेवलेलं होतं, ते पण यामध्ये मिक्स करतो. आपण मळून घ्यायचं, चांगलं घट्ट झालेलं आहे. आपण बघता सगळ्यात कमी वेळ लागणारा मोदकासाठी, त्रास कमी हा मोदकाचा साचा आहे. या पद्धतीने आपण हे साचा बंद करून घ्यायचा. यातला गोळा घ्यायचा छोटासा, आत टाकून एका बोटाने पूर्ण चारी बाजूला तो पसरवायचा. या पद्धतीने त्यामध्ये हे आपण बेदाणे भरलेले आहेत. नंतर थोडंसं क्रीम, आणि परत बाहेर मागच्या बाजूला जाग बंद करण्यासाठी परत हे बिस्किट.
या पद्धतीने झालेला आहे. साचा उघडायचा. मोदक आपला तयार झालेला आहे. आंतरिक थरला आपण मी अजून एक नंतर चालू मी अजून एक मोदक करून दाखवतो तुम्हाला. हा साचा या पद्धतीने बंद केला. गोळी करायची एक, आतमध्ये टाकायची आणि बोटाने चारी बाजूला, सुरुवातीला खाली साचा दाबून धरायचा. हे बेदाणे, बेदाणे टाकल्यावर थोडं दाबून घ्यायचं. थोडंसं क्रीम टेस्ट येण्यासाठी. नंतर परत जरा मोदक. वेळ फार कमी लागतो. या पद्धतीने मी आधीसुद्धा काही मोदक बनवून ठेवलेले आहेत, हे पाहू शकता. हे झाले बिस्किट ड्रायफ्रूट मोदक. पुन्हा भेटू आपण नव्या रेसिपीसह. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.